काय रे, काय चाललंय?
सकाळच्या अंबरनाथ प्रकरणावर
पहिला दुसरा माळ झालाय.
भारतीय जनता पक्ष हा किती बनचुका आणि ढोंगी आहे हे अंबरनाथ प्रकरणात पुन्हा दिसलं. काँग्रेस पक्षानं त्यांचे बारा नगरसेवक निलंबित केले भारतीय जनता पक्षाबरोबर आघाडी केल्याबद्दल, आणि भारतीय जनता पक्षानंही कारवाई केली काँग्रेस किंवा एम I एमशी युती केल्याबद्दल. पण काँग्रेसनं उमेदवारांना, त्यांच्या नगरसेवकांना निलंबित करताच रवींद्र चव्हाण जे भाजपचे प्रांताध्यक्ष आहे, त्यांनी त्याच काँग्रेसच्या नगरसेवकांवर ससाण्यासारखी झडप घातली. जे राज ठाकरे म्हणाले ना तेच झडप घातली. काँग्रेस विचाराचे लोक आहेत ते. काँग्रेसने त्यांना पक्षातून काढले आज काल, आणि तुम्ही त्याच काँग्रेसला आपल्या बरोबर घेऊन अंबरनाथमध्ये सत्ता स्थापन करा का? तर शिंदेच्या लोकांना, शिंदे गटाच्या लोकांना सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी. हा तुमचा अंतर्गत प्रश्न आहे, या तुमच्या अंतर्गत लाथाळ्या आहेत. पण तुम्ही काँग्रेस बरोबर एक प्रकारची युती आणि आघाडी केलेलीच आहे. एमआयएमचे लोक सुद्धा बरोबर घेऊन अकोटला सत्ता स्थापन करतायत, त्यांना त्यांच्यावर कारवाई होते एमआयएमच्या लोकांवर, आणि त्यांना बरोबर घेऊन एमआयएमला सुद्धा अकोटला बरोबर घेऊन ते सत्ता स्थापन करतायत. मी म्हटलं ना, हे एक नंबरचे बनचुकी आणि ढोंगी लोक आहेत. महाराष्ट्रामध्ये त्यांनी वैचारिक विष पेरण्याचा प्रयत्न केला, राज्य गढूळ केलं. लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण, हे जे संतांनी म्हटलंय ते भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत तंतोतंत लागू पडत आहे. ते वारंवार आम्ही म्हणतोय की काँग्रेस नसेल तर भाजपा नाही, शिवसेना नसेल तर भाजपा नाही. पूर्वी नेते किंवा कार्यकर्ते घडवले जात होते, आता ते पळवले जातात आणि आपले पक्ष उभे केले जातात. स्वतःच्या पक्षामध्ये नेतृत्व घडवण्याची किंवा कार्यकर्ता घडवण्याची अजिबात क्षमता नसल्यामुळे आणि स्वबळावर सत्ता स्थापन करण्याची ताकद नसल्यामुळे अशा प्रकारे चोऱ्या, माऱ्या, लांड्या, लबाड्या कोणताही वैचारिक विधिनिषेध न ठेवता लोकांना पक्षात सामील करून घ्यायचे. खरं म्हणजे रवींद्र चव्हाण यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये घडलंय. अंबरनाथचा प्रकार जो आहे हा भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जे ठाणे जिल्ह्यातले आहेत, डोंबिवलीतले आहेत, त्यांच्याच भागात प्रकार घडलाय ना हा काँग्रेस आणि भाजपा युतीचा. त्यांना कळू नये की त्यांचं ज्यामागे कारस्थान होतं. असे अनेक प्रकार या राज्यामध्ये घडत आहेत.
परळीमध्ये सुद्धा घडलं असं की परळीमध्ये शिंदे शिवसेना, एम I am आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे इथं.
नाही राऊत साहेब, बाबतीत
मग आता आम्ही नवाब मलिक यांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही वगैरे असे सांगत होते. तुमच्या तुमच्या सरकारमध्ये धर्मांध आणि राष्ट्रद्रोही लोक आहेत असे सांगणारे हे लोक आहेत ना. मग एम I am बरोबर बसतात, काँग्रेस बरोबर बसतात. त्यांना काँग्रेसचा प्रचंड राग, तिटकारा होता शिंद्यांना किंवा भाजपला. मग आता तुम्ही भाजप काँग्रेस बरोबरही बसताय मांडीला मांडी लावून आणि एम I एमच्या लोकांनाही मांडीवर घेऊन बसताय. त्याच्यावरती उत्तर द्या ना. तुम्हाला आमचा त्रास यासाठी झाला की आमच्या सरकारमध्ये नवाब मलिक आहे, आम्ही हिंदुत्व सोडलं, आम्ही अमुक केलं, आम्ही काँग्रेस बरोबर बसणार नाही, बरं का? हे कोण म्हणत होतं? मिंदे म्हणत होते. आम्हाला काँग्रेसचा विषय प्रचंड घृणा आहे. मग आता काय? तुमचा मित्र पक्ष काँग्रेस बरोबर आहे, तुम्ही बीडमध्ये काँग्रेस बरोबर अलायन्स करताय, एम I am बरोबर अलायन्स करताय, कशाला लोकांना फसवताय?
नाही पण सर, राऊत साहेब, महाराष्ट्रात सत्ता स्थापनेसाठी जे काही पॅटर्न अस्तित्वात येत आहेत, सर्वच राजकीय पक्षांनी वैचारिक म्हणजे विचारसरणी बाजूला ठेवून सत्ता.
रवींद्र चव्हाणांनी.
वैचारिक सुन वैचारिक सुनता केली, त्याला वैचारिक सुनता करणं, वैचारिक सुनता करणं. आम्ही राज ठाकरे यांच्या बरोबर आहोत, आमच्याबरोबर शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस काही ठिकाणी आहे. पण साधारण काँग्रेस पक्षाबरोबर जेव्हा आम्ही महाराष्ट्रात सरकार स्थापन केलं आणि त्या सरकारमध्ये खरं तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबरची जी टोळी फुटली तेही सामील होते, तेही सत्तेचे भोग घेतच होते ना, आणि बराच काळ घेतला त्यांनी. त्यातूनच ते पन्नास पन्नास खोके वाटण्याची ताकद निर्माण झाली. म्हणजे दोन हजार कोटी रुपये त्यांनी वाटले आमदारांना. तेव्हा त्यांना काँग्रेस नको. त्यांनी पहिल्या दिवशी काँग्रेस सरकारमध्ये बसणार नाही ही भूमिका का घेतली नाही? अडीच वर्ष सरकारमध्ये बसल्यावर तुम्हाला ही उपरती झाली.
राऊत साहेब, एक काल वेगळा प्रकार महाराष्ट्राच्या राजकारणात बघायला मिळाला. तुमची आणि एकनाथ शिंदेची पहिल्यांदा भेट झाली. ही अनपेक्षित भेट होती की तुम्ही ठरवून त्यांना भेटायला गेला?
कसं काय ठरवून कोण कोणाला भेटेल?
ही अनपेक्षित भेट असते. अशा प्रकारच्या भेटी असतात त्या अनएक्सपेक्टेड असतात, अनपेक्षित असतात. ते राज्याचे जरी बेकायदेशीर असले तरी उपमुख्यमंत्री समोर आले. आम्ही एका कार्यक्रमात एकत्र होतो. आता आपल्या विचाराची नसलेली व्यक्ती त्या कार्यक्रमाला आले म्हणून त्या कार्यक्रमावरती बहिष्कार टाकण्याची विकृती आमच्यामध्ये नाही. माझा कार्यक्रम झाला तिथे समोर होते, हाय हॅलो झाला आणि आम्ही निघून गेलो.
त्यांनी नमस्कार केला, तुम्ही नमस्कार केला.
एकेकाळी तुम्ही जिथे आहात ज्या घरी त्यांचं जाणं येणं होतं. एकेकाळी ते आमचे सहकारी होते, जवळचे मित्रही होते. हे सत्य आहे ना, हे सत्य आहे. आता त्यांनी पलायन केलं तर आम्ही काय करणार? आम्ही आहोत तिथेच आहोत. असं आहे की जे नीतिमान आणि निष्ठावान असतात त्यांच्यासमोर जे पळून जातात त्यांच्या नजरेला नजर ते फिरवू शकत नाही. हे मी शिंद्यांच्या बाबतीत म्हणत नाही, हे सगळ्यांच्याच बाबतीत असं. आता अजित पवार शरद पवार एकत्र आहेत, पण सुरुवातीच्या काळात अजित पवार सुद्धा शरद पवारांच्या डोळ्याला डोळा भिडवत नव्हते. हे आपण चित्र पाहिलं असेल, पण हे सर्वत्र आहे.
कारण अवघ्या काही सेकंदासाठी हा प्रसंग घडला. त्यावेळेस शिंदेच्या जेव्हा तुम्ही समोर आलात, काय एकूण तिथे चित्र होतं किंवा तुम्हाला काय वाटलं?
मला काही नाही वाटलं. मला काय वाटणार आणि कशा करता वाटावं? त्यातून काय महाराष्ट्राच्या अजून काय मिळणार? काहीच नाही. ते ढोंगी भाजप बरोबर सत्तेमध्ये आहेत, त्यांना भाजपा ब्लॅकमेल करताय. अमित शहा त्यांच्या पक्षाचे नेते आहेत आणि आमच्या दृष्टीने अमित शहा महाराष्ट्राचे शत्रू आहेत, महाराष्ट्राचे दुश्मन आहेत. म्हणून ते दोन ठाकरे बंधू एकत्र येऊन महाराष्ट्राच्या दुश्मनाविरुद्ध लढतायत.
राऊत साहेब, भाजपमधल्या बंडखोरांची हकालपट्टी किंवा त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली, पण ठाकरेंचे अजून अनेक बंडखोर अपक्ष रिंगणात आहेत.
आणि दोन दोन्ही नाही नाही दोन्ही बाजूनी काही ठिकाणी अपक्ष किंवा बंडखोर रिंगणात, दोन्ही बाजूने, असं नाही, दोन्ही बाजूने आम्ही दोन्ही बाजूने आहे.
अजूनही कारवाईबद्दल चालढकल केली जाते. दोन्ही बाजूनी मी तेच म्हणतो.
त्याच्यावरती आता काल आम्ही रात्री चर्चा केलेली आहे, बघू आता.
राज
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब,
आज आज संयुक्त सभा होती नाशिकमध्ये
ठाकरे मधले लुटर आहेत ते फडणवीस म्हणतायत.
जे लोक मुंबईत जन्माला येऊन म्हातारे झाले ते शहराचा विकास करू शकले नाहीत, ते आता काय विकास करणार, अशी देवेंद्र फडणवीसांनी ठाकरे बंधूंवरती जहरी टीका केली.
अच्छा, हे कोण म्हणताय?
देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
मुंबईत जन्माला येऊन म्हातारे झालो, पण आम्ही मुंबईत जन्माला येऊन म्हातारे झालो म्हणून मुंबई महाराष्ट्रात टिकली आणि तुम्ही मुंबईत राहताय त्यांना विचारा का राहताय? आम्ही मुंबईत संघर्ष करून म्हातारे झालो, बरं का. आमची एक आधीची पिढी स्वर्गवासी झाली, शहीद झाली, म्हणून तुम्हाला या मुंबईमध्ये बसून महाराष्ट्रावर राज्य करता येते मिस्टर फडणवीस.
आता तुम्ही तरुण आहात अजून, नागपूरचा काय विकास केला? लोक तुम्हाला दारातून हाकलून देतात, मी बघितलं काय.
पण ते असं म्हणतात की मी सर्टिफाईड नागपूरकर आहे.
मग चांगली गोष्ट आहे, नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. तुम्ही सर्टिफाईड नागपूरकर आहात, आम्ही सुद्धा डबल सर्टिफाईड मुंबईकर आहोत, बरं का. आणि मुंबई ही लढून मिळवली आम्ही फडणवीस. आम्हाला अशी आकाशातून जमिनीतून बटाटे येतात तसे आम्हाला हे बटाटे मिळालेले नाहीये. भुईमुगाच्या शेंगा येतात. ही मुंबई लढून मिळवली. आणि जेव्हा आम्ही लढत नव्हतो लढत होतो तेव्हा फडणवीस यांचा जन्म झालेला नव्हता. हा डायलॉग मारायला काय झालं गब्बर सारखे? गब्बर मरून गेला, डायलॉग अमर आहेत त्याचे.
राऊतसाहेब, संयुक्त पत्रकार परिषद, संयुक्त युती, संयुक्त मुलाखत आणि आज पहिली संयुक्त प्रचाराची ठाकरे बंधूंची सभा नाशकात होते.
तो आज महत्वाची सभा आहे नाशिकमध्ये. उद्धवजी आणि राजसाहेब हे आज नाशिकला जातील आणि पहिली सभा आहे. काल राजसाहेब ठाण्यात होते, कल्याण डोंबिवलीत होते. आता उद्धव साहेब उद्या संभाजीनगरला जातील, पण ठाण्यात सभा होईल. <clears throat> मुंबईत अकरा तारखेला सभा आहे. अशा तऱ्हेने संयुक्त सभा आणि संयुक्त प्रचार रॅली सुरू आहे.
राज ठाकरे युतीमधले लुजर आहेत असे फडणवीस म्हटले.
काय
राज ठाकरे हे युतीमधले लुजर आहेत असे फडणवीस म्हटले.
आता पाहू ना कोण लुजर आहे आणि कोण विनर आहे ते ते तुम्ही कशाला सांगायला पाहिजे. या मुंबईची जनता ठरवेल ना. आणि मुंबईची जनता ही कायम ठाकरेंच्याच मागे उभी राहिली आहे, हे देवेंद्र फडणवीस यांनाही चांगलं माहिती आहे. ठाकरेंशिवाय मुंबई म्हणजे महाराष्ट्र दुबळा आणि पांगळा, एवढंच लक्षात घ्या.
एकशे तीन कोटींच्या सेंट्रल बँक घोटाळा प्रकरणात आता मोहित कंबोज यांना क्लीन चिट दिलेली आहे.
नाही, मला माहिती, माझ्याकडे माहिती नाही.
सर, दगडू
चला, हिंदी में क्या है आपका,
सर, हिंदी में जानना चाहेंगे जो ठाकरे
दगडू सपकाळ.
बोलिए.
ठाकरे भाई के ऊपर जो है देवेंद्र फडणवीस ने टिप्पणी की, कैसी देखते हैं?
देखिए, देवेंद्र जी की टिप्पणी से ठाकरे बंधुओं के अलायंस पर कोई परिणाम नहीं होगा. ये इतना मजबूत जोड़ और अलायंस है कि मुंबई के साथ पूरे महाराष्ट्र में उसका असर पड़ रहा है. तो ये डर है देवेंद्र जी के मन में. ठाकरे बंधु एक साथ आने से उनकी कुर्सी भी हिल जाएगी. अब देखो क्या होता है. चलो, thank you.
Congress.